Namaskar. हे स्वस्त व मस्त चमचे आहेत. हे खूपच कामाचे आहेत, परंतु खूपच कमी ठिकाणी उपलब्ध असतात. हे वैशिष्ट्यपूर्ण चमचे नेहमीच उपलब्ध असतात. तर यांची विशेषता जाणून घेऊया. अशा वैशिष्ट्यपूर्ण चमच्यांमधील हा फार पूर्वीपासून वापरला जाणारा एक प्रकार आहे. चहा साखरेचे चमचे. एक कप चहा बनवण्यासाठी परफेक्ट मेजरमेंट म्हणजेच हे चमचे आहेत. यातील सर्वात लहान चमचा डस्ट चहा पावडरसाठी वापरला जातो. तर आपण फॅमिली मिक्सचर किंवा गोळ्यांचा चहा वापरत असाल तर यासाठी मीडियम साईजचा चमचा आहे. तर सर्वात मोठा चमचा साखरेचे मेजरमेंट आहे. एक चमच चहा पावडर व एक चमचा साखर यांच्या मिश्रणातून एक कप टेस्टी चहा तयार होणार आहे. कितीही कप चहा बनवायचा असेल तर या टी शुगर मेजरिंग स्पूनमुळे चहा साखरेचा अंदाज चुकणार नाही व पाहुण्यांना प्रेमाच्या चहाचा आस्वाद घेता येईल. शिवाय हे चमचे चहा साखरेच्या डब्यात वरच्यावर राहतात, यामुळे हाताळण्यास सोयीस्कर पडतात. हा लोणच्याचा चमचा आहे. आपल्या नाश्त्याच्या चमच्यापेक्षा हा जास्त लांबीचा आहे. याचा उपयोग काय, तर आपल्याला लोणचे खायचे आहे पण त्यातील तेल नको असेल तर या चमच्याने लोणच्याच्या फोडी व खार उचलता येतो. गुलाबजाम खायचा आहे पण पाक नको तर हा चमचा वापरता येतो. याशिवाय दुधावरची साय काढण्यासाठी देखील हे चमचे उपयोगी पडतात. यांच्या जाडीनुसार हे पंधरा ते तीस रुपयांप्रमाणे मिळतात. या चमच्यांना म्हणतात Bachchan स्पून, कारण यांची लांबी थोडी जास्तच आहे. जवळपास एक फूट लांबीचे हे चमचे आहेत. लोणचे व मसाल्यांच्या मोठ्या बरण्यातून आपल्या हात खराब न करता लोणचे काढण्यासाठी याचा उपयोग होतो. शिवाय थोडेसे काही परतायचे असेल तरी देखील उपयोग करतात. पाच किलोच्या बरणीमध्ये हे चमचे व्यवस्थित राहू शकतात. तीस ते चाळीस रुपयाला असा एक चमचा मिळतो. यापेक्षा थोड्या कमी उंचीच्या चमच्यांना mastani स्पून किंवा soda spoon बोलले जाते. faluda, mastani यासाठी हे वापरले जातात. पातळ किंवा जाड क्वालिटीमध्ये हे चमचे उपलब्ध आहेत. दहा रुपये ते चाळीस रुपयांपर्यंत यांची किंमत आहे. सात ते दहा इंच लांबी आहे. coffee, juice, mastani, faluda याकरता हे खूपच उपयोगी आहे. मोठ्या बरण्यांमधील साखर, तूप यासाठी देखील या चमच्यांचा वापर करता येतो. मसाल्याच्या डब्यांमध्ये ठेवण्यासाठी स्पेशल छोटे चमचे मिळतात. या चमच्याने मसाल्यांचा अंदाज बरोबर येतो. लहान मोठ्या मसाल्याच्या डब्यात व्यवस्थित मावतात. हा चमच्यांचा सेट फक्त वीस रुपयांना मिळतो. यामध्ये दोन डिझाईन उपलब्ध आहेत. शुगर पॉट किंवा घी लोटीमध्ये ठेवण्यासाठी स्पेशल छोटेसे तुपाचे चमचे आहेत. यांची क्वालिटी देखील उत्तम आहे. तुपाच्या डब्यांमध्ये ठेवण्यासाठी अशा चांगल्या क्वालिटीची जरुरी आहे. यांच्या साईजनुसार वीस पंचवीस रुपयाला एक याप्रमाणे आहेत. याशिवाय लहान मुलांसाठी म्हणून मिकी माऊसचे चमचे उपलब्ध आहेत. हे लहान मुलांना आकर्षित करणारे आहेत.
अगदी पातळ क्वालिटी स्वस्त मिळते, परंतु पातळ चमचे मुलांना तोंडाला लागू शकतात, म्हणून अधिक उत्तम क्वालिटी योग्य आहे. अगदी लहान बाळांना उपयोगी पडणारा हा एक खास चमच्याचाच प्रकार आहे. याला गोकर्ण म्हटले जाते. याचा उपयोग लहान मुलांना गुटी पाजण्यासाठी किंवा औषध पाजण्यासाठी केला जातो. अगदी व्यवस्थित बाळाच्या तोंडात यामुळे भरवता येते. पंचवीस ते तीस रुपयाला आपल्या दुकानात उपलब्ध आहे. हा देखील एक चमच्याचाच प्रकार आहे. याचा उपयोग कलिंगडाच्या फोडीतून पटापट बिया काढण्यासाठी होतो. हा देखील पूर्ण स्टेनलेस स्टीलपासून बनलेला आहे. याचे ॲक्च्युअल नाव आहे Bone marrow spoon. Chicken किंवा मटणाची हाडे बऱ्याच जणांना दाताने फोडता येत नाही. हाडातील मगज काढण्यासाठी या स्पूनचा उपयोग केला जातो. स्टीलपासून बनलेला हा Bone marrow spoon तीस रुपयांना मिळतो. हीच वस्तू ऑनलाईन एकशे तीस ते तीनशे रुपयांना मिळते. याशिवाय विविध प्रकारचे चमचे व डाव योग्य दरात आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. तरी एकदा आपल्या दुकानाला भेट द्यावी किंवा व्हॉट्सअपवर ऑर्डर नोंदवावी. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.